नमस्कार मंडळी, गेल्या आठवड्यात market आपण चांगलं पडताना पाहिलं, विशेषतः मिड कॅप, स्मॉल कॅप आणि सरकारी कंपन्या. त्यानंतर आपण एक अजून एक व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये थोडंसं रिकव्हरीबद्दल बोललो. आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, खूप चांगला डेटा पॉईंट मिळणार आहे की ज्याच्यामध्ये मार्केटमध्ये फ्रेश म्हणतो ना आपण एक अपसाईड किंवा आपण म्हणजे तेजी ही कधी का सुरू होऊ शकते, तर हे आज आपण डिस्कस करणार आहोत. पण त्याच्या आधी एक छोटंसं समजून घेऊया आजच्या तारखेबद्दल. आज एक विशेष तारीख आहे, ती म्हणजे बावीस मार्च दोन हजार चोवीस. जरी असलं तरी मला थोडंसं आठवण करून द्यायची आहे दोन बावीस मार्च अशा तारखांशी. त्यातलं पहिलं म्हणजे बावीस मार्च दोन हजार वीस, बरोबर चार वर्षापूर्वी, रविवार होता त्या दिवशी आणि रात्री न्यूज आलेली. इनफॅक्ट बावीस मार्च आणि तेवीस मार्च या दोन दिवसामध्ये आपल्या देशामध्ये लॉकडाऊन लागलेला. कोविड जेव्हा आपल्याकडे एकदम जस्ट स्टार्ट झालेली आणि त्यावर नियंत्रण म्हणून आपल्या ह्या दोन अनाऊन्समेंट झालेल्या. बावीस मार्चला काही अनाऊन्समेंट झाल्या, तेवीस मार्चला एक्झॅक्ट टोटल लॉकडाऊन आणि चौदा दिवसांचा अशा त्या अनाऊन्समेंट झालेल्या. आणि तेवीस मार्च आणि चोवीस मार्च ह्या दोन दिवसामध्ये market ज्या पद्धतीने पडलेलं, लोअर सर्किट पण मार्केटला लागलेलं आणि त्याच्यानंतर आज आपण कुठे आहोत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. थोडंसं आकडे सांगायचे झाले तर सात हजार पाचशे सात हजार सहाशेच्या दरम्यान निफ्टी त्या दोन दिवसात गेलेलं, तेवीस मार्च आणि चोवीस मार्च. तुम्ही आयुष्यात कितीही प्रयत्न करा, कदाचित आपण तो आकडा कधीच बघू नाही शकणार, कधीच बघू नाही शकणार. कारण आज आपण कुठे आहोत? आज आपण बावीस हजारच्या वर ट्रेड करतो आहोत. थोडंसं जर सांगायचं झालं तर त्या नंबरपासून market तीन पट झालेलं आहे. साडेसात हजारचं निफ्टी जो लो होता आणि ऑलमोस्ट आपण बावीस हजार सहाशेपर्यंतचा हाय पाहिला, म्हणजे एक्झॅक्ट त्या बॉटमपासून तीन पट झालेलो आहोत चार वर्षात फक्त. सी मार्केटमध्ये बिफोर आजचा market आउटलुक सांगण्याआधी मला थोडंसं फक्त हे दा जाणीव करून द्यायची आहे सर्व गुंतवणूकदारांना की आज वळून पाहिलं ना त्या तारखेकडे की आपल्यापैकी प्रत्येकाला हे वाटणार की सगळा पैसा त्या दिवशी त्या दोन दिवशी लावायला पाहिजे होता. पण त्या दिवशी मात्र प्रत्येकाला आपल्याला हेच वाटत होतं की market अजून पडणार, सगळं जगच संपणार आहे, तर मी इन्व्हेस्ट करून काय करू. पॉझिटिव्ह विचार असा पण करू शकतो की जर जग संपणारच आहे तर उरलेले पैसे तरी काय कामाचे आहेत, ही ही तरी रिस्क घेता आली असती, गुंतवणूक करता आली असती. एनिवेज, मला असं वाटतं त्यानंतर आपले हे जे सगळे वेबिनार मॉडेल सुरू झाले त्याच्यामध्ये अनेक लोकांनी कोविडमध्ये खूप चांगल्या प्रकारे over a period of time गुंतवणूक केलेली आहे. आता मी दुसऱ्या बावीस मार्चबद्दल बोलतो, ते म्हणजे गेल्या वर्षीचं बावीस मार्च दोन हजार तेवीस आणि गुढीपाडवा होता त्या दिवशी, त्यामुळे एक खास सेशन आम्ही घेतलेलं, पण थोडासा त्याबद्दलचा पण बॅकग्राऊंड सांगतो.
डिसेंबर दोन हजार बावीसपासून मार्च दोन हजार तेवीस चार महिने परत एकदा market पडत होतं. आणि याचं कारण काय होतं की अमेरिकेमध्ये व्याज महागाई ही सर्वोच्च पातळीला पोचलेली, युरोपमध्ये पण, आणि व्याजदर पण एकदम पीकला पोचलेले. दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये अडानीबद्दलचे जे न्यूज आल्या त्यामुळे अडानी स्टॉक्स पडलेले, एफ आयजनी मोठ्या प्रमाणात सेलिंग केलेली, क्रूड ऑइलचे भाव वरती पोचलेले होते, कंपन्यांच्या अर्निंगबद्दल शंका व्यक्त केली जात होती. आणि हा जो सगळा माहोल होता ह्यामध्ये डिसेंबर जानेवारी डिसेंबर बावीस ते दोन हजार तेवीसच्या मार्चपर्यंत मोठ्या प्रमाणात market खाली आलेलं. निफ्टीच्या बाबतीतच जर सांगायचं झालं तर साधारण अठरा हजार सातशे आठशेवरून निफ्टी हे जवळपास सोळा हजार आठशेपर्यंत आलेलं. मला अजूनही आठवतं, एक्झॅक्ट यूट्यूबवर आम्ही market outlook त्याचवेळी पोस्ट करायला सुरुवात केली, ज्यामध्ये पंधरा मार्च आणि बावीस मार्च ह्या सात आठ दिवसांमध्ये आम्ही प्रकर्षाने मांडलं की मार्केटचं व्हॅल्युएशन प्रचंड आकर्षक लेवलला आलेलं आहे आणि ही एक गुंतवणूक करण्याची संधी आहे. बावीस मार्चला एक डिटेल वेबिनार घेतलेला. ह्या वेबिनारचं पूर्ण रेकॉर्डिंग पण आपण यूट्यूबवर लगेच अपलोड केलं की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना जोपर्यंत market ह्या दरम्यान आहे त्याचा फायदा करून घेता यावा. आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे, एक्झॅक्ट मार्च दोन हजार तेवीसपासूनच आपण रिकव्हरी पाहिलेली आहे सगळ्याच सेगमेंटमध्ये. निफ्टीमध्ये पण सतरा हजारच्या आसपास निफ्टी होतं, जे आज आपण पाहतोय बावीस हजार, म्हणजे सतरा हजार ते बावीस हजार, पाच हजार पॉईंटचा निफ्टी ग्रोथ, ऑलमोस्ट तीस टक्के निफ्टी वाढलेले आहे. मिड कॅप स्मॉल कॅपबद्दल सांगायचं तर ते त्याहून भयानक रिटर्न्स त्यांनी दिलेले आहेत. मिड कॅप इंडेक्स तीस हजारच्या दरम्यान होती, जी ऑलमोस्ट अठ्ठेचाळीस एकोणपन्नास हजारपर्यंत पोचली. सिक्स्टी पर्सेंट राईज फक्त एका वर्षामध्ये, अमेझिंग. आणि सेम स्मॉल कॅपसाठी पण आहे. स्मॉल कॅप पण नऊ हजारच्या आसपास ही इंडेक्स होती, जी आपण एक सोळा हजार सातशेपर्यंत पाहिली. तिथे पण जवळपास एक पासष्ट टक्क्याच्या आसपासची तेजी स्मॉल कॅपमध्ये पण झालेली आहे. याबद्दलचा व्ह्यू आपण ह्यापूर्वी पण दिलेला आहे, पण मला ह्या दोन तारखा प्रकर्षाने आठवतात, कारण कुठेतरी असं वाटतं की ह्या दोन तारखा अशा होत्या की ज्यावेळी मार्केटमध्ये गुंतवण्याची खूप चांगली संधी होती. दोन हजार वीस एक्स आपण एक अपवाद म्हणून जरी तो सोडला दोन हजार वीसचा, कारण त्यावेळी तो कॉन्फिडन्स नव्हता लोकांमध्ये, त्यावेळी ती क्लॅरिटी नव्हती की पुढे काय होणार. बट दोन हजार तेवीस तर मी सांगेन नक्कीच एक चांगलं वर्ष होतं आणि मार्च महिनाच हाच एक परफेक्ट महिना होता गुंतवणुकीसाठी. थोडेसे आमचे हे जर जुने व्हिडिओज जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला हे नक्कीच जाणवेल की काय किती चांगली संधी होती. असो, by the way, mid cap small कॅपची चर्चा चालली आहे तर त्यावरून पण सांगतो, जर निफ्टी जर तीनपट झाले तर मिड कॅप इंडेक्स ही कोविडच्या दरम्यान, म्हणजे तो जो फॉल आलेला ना दोन हजार वीसमध्ये, त्यावेळी मिड कॅप इंडेक्स ही ऑलमोस्ट अकरा हजारच्या आसपास होती आणि तिथून ती अठ्ठेचाळीस हजार म्हणजे ऑलमोस्ट साडेचार पट त्या ही इंडेक्स झालेली आहे. म्हणजे जर निफ्टी तीन पट आहे तर मिड कॅप त्याच्यापेक्षाही कितीतरी पटींनी जास्त. आणि स्मॉल कॅप इंडेक्सच्या बाबतीत पण सेम आहे. स्मॉल कॅप इंडेक्स तर हार्डली तीन हजार आठशे चार हजारच्या आसपास होती, जी आज आपण सोळा हजार पाहतोय, म्हणजे ती पण ऑलमोस्ट आपण पाहतोय चार साडेचार पटीच्या आसपास ती ग्रोथ झालेली आहे. चला आता आपण आपल्या रिसेंट मार्केट आउटलुकबद्दल बोलूया. गेल्या आठवड्यामधल्या मार्केट फॉलनंतर ह्या आठवड्यात असं काय घडलंय की ज्यामुळे मार्केटमध्ये येणाऱ्या पिरियडमध्ये एक परत पॉझिटिव्ह मुवमेंट येण्याची खूप जास्त शक्यता आहे, तर हे आपण थोडंसं डिस्कस करूया. ह्या आठवड्यामध्ये जो मार्केटसाठी एक डिसायडिंग फॅक्टर ठरला तो म्हणजे अमेरिकेमध्ये जी आपण म्हणतो ना Fed F O M C meeting किंवा आपण म्हणूया तिकडची जी सेंट्रल बँक आहे फेड, ह्यांची जी कॉमेंट्री येते ही ह्या बुधवारी गुरुवार बुधवार तिकडे गुरुवारी म्हणजे आपल्याकडे गुरुवारी सकाळी आपल्यापर्यंत हा डेटा आलेला आहे की ह्यामध्ये असं घडलं आहे अमेरिकेमध्ये की व्याजदर हा एक कळीचा मुद्दा झालेला आहे. सी बघा, आज आता आपल्या सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे, म्हणजे ह्याच्यात नवीन काय राहिलेलं नाही की भारतामध्ये तेजी ही, भारत किंवा विकसनशील देशांमध्ये तेजी ही आता तेव्हाच येऊ शकते जेव्हा अमेरिकेमध्ये व्याजदर आता कमी होतील, म्हणजे तिथून जेव्हा लिक्विडिटी येईल आणि ते त्यांचे जर आकडे चांगले येत असतील तर इथे नक्कीच आपल्याकडे G D P I am sorry मार्केटसाठी ही एक चांगली तेजीची एक संकेत राहू शकेल. सो आता काय आलं त्यांच्या मीटिंगमधून हे आपण समजून घेऊया. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे मांडलेलं की अमेरिकेमध्ये कदाचित जूनपर्यंत व्याजदर कमी होणार नाहीत, कारण तिकडे बॉन्ड यील्ड वाढलेले होते. सो जे एक्सपेक्टेशन्स होते की मार्चपासून व्याजदर कमी होईल, मार्च, जून आणि सप्टेंबर असे कमी होतील असं जे वाटलेलं, तर मार्च तर गेलाच, जूनमध्ये होईल की नाही पण शंका होती. पण त्यानंतर जी आलेली आहे कॉमेंट्री फेडची, त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली, ती म्हणजे यावर्षी तरीसुद्धा म्हणजे सगळा डेटा मॉनिटर करून तरीसुद्धा खूप जास्त शक्यता आहे की फेड ह्या वर्षी व्याजदर कमी करेल. तीन वेळा जर नाही करू शकले तर किमान दोन वेळा तरी करतील, असा एक निष्कर्ष त्यांच्या कॉमेंट्रीतून निघालेला आहे. त्यामुळे जी एक शक्यता थोडीशी थोडीशी पुसट झालेली की कदाचित ह्या वर्षी व्याजदर होईल की नाही, कारण परत तिकडे इन्फ्लेशन वाढलेलं आहे, परत तिकडे बॉन्ड यील्ड वाढलेली आहे, तर व्याजदर कमी होणार की नाही. तर आता एक क्लिअर संकेत मिळालेला आहे की ह्या वर्षी पण व्याजदर ते कमी करतील आणि जूनमध्ये पण करतील, कारण जो एक सर्वे झाला तिकडचा त्यामध्ये असा येतोय सर्वे की पंचावन्न टक्के लोक ह्या बाजूने आहेत की जूनमध्ये एक व्याजदरचा जो घट आहे तो आपल्याला दिसेल. याहून चांगल्या गोष्टी ज्या त्यांनी सांगितल्या त्या अशा आहेत की जी डी पीचा जो त्यांचा नंबर आहे तो त्यांनी रिवाईज केला आहे. म्हणजे अमेरिकेचा जो आपण म्हणूया अमेरिकेचा प्रगतीचा जो वेग आहे जो वन पॉईंट फोरच्या आसपास होता तो त्यांनी रिवाईज करून ऑलमोस्ट टू पॉईंट वन ही खूप मोठी रिव्हिजन त्यांनी त्यांच्या जी डी पीच्या दरामध्ये केलेली आहे की जी खूप पॉझिटिव्ह आहे. आता इथे एक अशी आर्ग्युमेंट होऊ शकते की जर त्यांचं जी डी पी वाढणार तर परत त्यांचं इन्फ्लेशन वाढू शकतं, पण ॲज ऑफ नाव तरी असं दिसत नाही आहे. ते ह्या इन्फ्लेशन रेटवर आणि आताच्या व्याजदरांवर पण जी डी पी मेंटेन करतायत किंवा वाढवतायत आणि ह्या गोष्टीचा प्रयत्न करतायत की जी डी पी वाढताना इन्फ्लेशन वाढणार नाही, यालाच तर आपण सॉफ्ट लँडिंग म्हणतो आहोत. सो हे जर अमेरिका करू शकली की जर त्यांचं इन्फ्लेशन मॅनेज कंट्रोल्ड राहिलं किंवा कमी होत आहे तिथून व्याजदर ज्याच्यामुळे कमी होतील आणि जर जी डी पी दर जर चांगला असेल तर याहून चांगली परिस्थिती अमेरिकन मार्केटसाठी नाही आहे किंवा अमेरिकन अर्थव्यवस्थेसाठी रॅदर नाही आहे. सो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो इथे आता निर्माण होतोय की या सगळ्या फॅक्टर्समुळे अमेरिकन अर्थव्यवस्था ही रिकवर तर झालीच आहे, तेजी पण चालूच आहे आणि ती इथून स्ट्रॉंग होईल हे पण एक म्हणतो ना एक क्लिअर मॅन्डेट हा त्यांच्या फेडच्या मीटिंगमधून आलेला आहे. आणि म्हणूनच आपण एक गोष्ट बघतोय की या आठवड्यामध्ये सगळ्यात जास्त तेजी जर झाली तर ती अमेरिकन मार्केटमध्ये झाली. आणि बघा, अमेरिका हा जो देश आहे ना हा जगाचा लीडर आहे एक प्रकारे अर्थव्यवस्थेच्या बाबतीत आपण म्हणूया. तर जर अमेरिकन मार्केटमध्ये तेजी येणार ना तर बाय डिफॉल्ट हे थोडंसं असं आहे ना की अमेरिकेमध्ये तेजी म्हणजे ही ग्लोबल ग्रोथ चालली आहे आणि जर ग्लोबल ग्रोथ चालू आहे तर आपण तर असे पण आधीपासून ग्रो करतोय, तर मार्केट जर त्यांचं ग्रो करणार तर आपलं पण त्याला फॉलो करणार. त्यामुळे एक एक खूप पॉझिटिव्ह संकेत ह्या सगळ्यामुळे आपल्या मार्केटसाठी मिळत आहेत, ते म्हणजे एक स्ट्रॉंग सेटअप बिल्ड होतोय आपल्या मार्केटच्या तेजीसाठी पण. आणि जरी हे सगळे ओव्हरहिटेड असले मार्केट्समध्ये मिड अँड स्मॉल कॅप, तरी एक म्हणतो ना एक रॅली इथे परत दिसू शकते जर यू एस मार्केट असंच जर तेजीत जात राहिलं तर. असं नाही होणार की ते मार्केट तेजीत जाते आणि आपण पडतोय, असं तर शक्यता नाही होणार. हे ग्लोबल वर्ल्ड आहे, कपल्ड आहोत आपण, प्रत्येक देश एकमेकांशी जोडलेला गेलेला आहे, त्यामुळे हे असं नाही होणार. उलटं होऊ शकतं की जे आपण दोन हजार बावीस तेवीसमध्ये पाहिलं, स्पेशली बावीसमध्ये, की ते प्रगती करत नव्हते पण आपण करत होतो. पण असं नाही होणार की ते पण प्र ते प्रगती करतायत, बाहेरचे सगळे देश प्रगती करतायत पण आपण नाही करत आहोत, असं नाही होऊ शकत जेवढे करंट आपल्या देशाचे आकडे ज्या पद्धतीचे स्ट्रॉंग आहेत. त्यामुळे हे एक महत्त्वाचं मला इथे सांगायचं होतं. जर कोणी हा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघतायत आणि जर व्याजदर ही संकल्पना त्यांना माहीत नसेल तर एक गोष्ट सांगतो, अमेरिकेचे कर्ज प्रचंड आहेत. आज त्यांची टोटल डेट जर आपण म्हणूया तर ती पस्तीस ट्रिलियन आहे. आपल्या अर्थव्यवस्थेच्या दहा पट हे त्यांचे डेट्स आहेत. साहजिकच आहे, त्याचा जर तुम्ही इंटरेस्ट साडेपाच टक्क्याचा व्याजदराप्रमाणे त्याचं जर रिपेमेंट पाहिलं तर ही हा नंबर एक खूप मोठा आहे. आपल्या टोटल देशाच्या जी डी पीच्या साठ टक्के तर त्यांचं फक्त इंटरेस्ट पेमेंट आहे त्यांच्या अर्थव्यवस्थेवर असलेल्या कर्जाचं.
त्यामुळे व्याजदर जेव्हा कमी होणार तेव्हा ऑटोमॅटिक त्यांचं म्हणतो ना देशाचं कर्जाचं इंटरेस्टचं बर्डन कमी होणार, पैसा लिक्विडिटी निर्माण होणार. आणि साहजिकच आहे, व्याजदर जर कमी झाले तर जो पैसा असतो, जो गुंतवणूकदारांचा जो पैसा असतो हा यू एस ट्रेजरी किंवा आपण म्हणूया डॉलर बॉन्ड्समध्ये जाण्याऐवजी हा इतर सगळ्या ॲसेट क्लासमध्ये येईल, ज्याच्या ज्याच्यामध्ये आपण पाहूया गोल्डमध्ये येऊ शकतो, शेअर बाजारांमध्ये येऊ शकतो. तो शेअर बाजारांमध्ये येण्याची शक्यता सगळ्यात जास्त मानली जाते. तर हा एक प्रकार आहे. त्यामुळे एक खूप चांगली सिच्युएशन अशी निर्माण झालेली आहे सध्या की मार्केटचा सेटअप थोडा असा पॉझिटिव्ह दिसायला लागला आहे फक्त ह्या डेटाच्या आधारे. ऑफकोर्स आपल्याला अनेक डेटा पुढे बघावे लागतील. आणि मिड कॅप स्मॉल कॅपला पण मी सांगेन जे करेक्शन गरजेचं होतं ते मिळालेलं आहे. हे मी लास्ट व्हिडिओमध्ये पण मांडलेलं आहे की तो जो एक प्रीमियम होता मिड कॅप आणि स्मॉल कॅपच्या कंपन्यांचा जो व्हॅल्युएशन, ज्याबद्दल सेबीने पण मांडलं, ज्याबद्दल गेले आपण अनेक काही व्हिडिओजमध्ये मांडतो आहोत की मिड अँड स्मॉल कॅप हे ओव्हरऑल लार्ज कॅपच्या तुलनेत व्हॅल्युएशन वाईज खूप पुढे निघून गेले. सो तो जो गॅप आहे ना हा फेब्रुवारी महिन्यातल्या आणि मार्च महिन्यातल्या फॉलनंतर आठ फेब्रुवारीपासून हे पडायला लागले मिड कॅप स्मॉल कॅप, ह्या फॉलनंतर तो गॅप बऱ्यापैकी नॅरो झालेला आहे. आणि जर ह्या कंपन्यांचे अर्निंग्स जर चांगले येत राहिले, जसं आता हा क्वार्टर आपला संपला आहे, आपल्याला may be second week of एप्रिलपासून जर आपल्याला अर्निंग्स येताना दिसतील आणि जर हे अर्निंग अपग्रेड जर आले ह्या सगळ्या कंपन्यांचे रि रिझल्ट जर क्वार्टरली रिझल्ट जर ह्या कंपन्यांचे चांगले दिसत चांगले येत असतील तर साहजिकच आहे व्हॅल्युएशन ह्या कंपन्यांचं आकर्षक होऊ शकतं, राईट. कारण प्राइजेस वर आहेत, रि जर रिझल्ट चांगले आले कंपन्यांचे तर व्हॅल्युएशन स्वस्त होणार आहे. त्यामुळे एक ही शक्यता आहे, जसं आपण गेल्या वर्षी एप्रिलपासून मार्चमध्ये तर निफ्टीमध्ये तेजी झालेली आणि गेल्या वर्षी एप्रिलपासून मिड अँड स्मॉल कॅपमध्ये तेजी सुरू झालेली. बाय the way तो पण व्हिडिओ आपण यूट्यूबवर अपलोड केलेला की पुढील तेजी मिड अँड स्मॉल कॅपमध्ये. तर यावर्षी पण परत एकदा आपल्याला मिड अँड स्मॉल कॅपमध्ये पुन्हा एकदा एक स्ट्रॉंग सेटअप दिसतो. ऑफकोर्स अनसर्टन गोष्टी आहेत, ह्याला ह्या व्ह्यूला अफेक्ट करणाऱ्या अनेक गोष्टी इथून पुढे पण घडू शकतील. हा व्हिडिओ पूर्णपणे एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, एक मार्केटचा व्ह्यू देण्याचा हा फक्त प्रयत्न आहे. ह्यानुसार गुंतवणुकीचे आपले सर्व निर्णय हे पूर्णपणे आपल्या फायनान्शियल ॲडवायझरबरोबरच डिस्कस करून घ्यावेत. बाकी सेटअप तर मार्केटचा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मे बी एप्रिल महिना हा थोडासा सगळ्यांसाठी सुखावणारा असेल. भेटत राहू अशा सगळ्या व्हिडिओजमधून मार्केट आउटलुक समजून घेऊ. धन्यवाद.